नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला काही ठळक बातम्यांवर एक नजर टाकूयात. शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी उद्धव ठाकरेंचा हंबरडा मोर्चा. उपमुख्यमंत्री अजित पवारांचा पहाटे खडकवासला वारजे दौरा. मंत्र्यांना उद्योगाचं कर्ज माफ करण्याचा नाद, आमदार कैलास पाटलांची टीका. आणि मराठ्यांच्या मुलांचं वाटोळं करण्याचं काम भुजबळांनी केलं, जरांगेंचा इशारा. नमस्कार, हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली अतिवृष्टीने त्रस्त शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसह विविध मागण्यांसाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये क्रांती चौकातून भव्य मोर्चा काढण्यात आलाय. मराठवाड्यासह आजूबाजूच्या जिल्ह्यातून आलेले हजारो शेतकरी यात सहभागी झालेत. तर पक्षाला मराठवाड्यात पुन्हा बळ देण्याचा प्रयत्न यातून होणार आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी आज पहाटे 6 वाजता खडकवासला भाजपचा दौरा करत तेथील सुरू असलेल्या विकास कामांची पाहणी केली आहे. या पाहणी दरम्यान त्यांनी शिवणे नांदेड पूल परिसरातील कामांची प्रगती तपासली आहे आणि संबंधित अधिकाऱ्यांकडून माहिती घेतली आहे. स्थानिक पातळीवरील इतर समस्या जाणून घेत नागरिकांना दिलासा मिळावा यासाठी तत्काळ उपाययोजना करण्याच्या सूचना त्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी कर्जमाफीबद्दल केलेल्या वक्तव्याचा समाचार घेताना ठाकरे गटाचे आमदार कैलास पाटील यांनी मंत्र्यांना उद्योजकांना सवलती देण्याचा नाद लागल्याचा टोला लगावलाय. मंत्र्यांमध्ये असंवेदनशील वक्तव्य करण्याची स्पर्धा लागली असून शेतकऱ्यांप्रती असलेली त्यांची पोटातील भावना ओठावर आल्याची टीका आता आमदार पाटील यांनी सरकारवर केली आहे.
सवय लागली नाही, नाद लागलाय.
नाद लागला.
मी जे ऐकले ते नाद लागलाय.
नाद लागला.
तर मला त्यातून एक गोष्ट लक्षात आली की महायुतीच्या मंत्र्यामध्ये शेतकऱ्यांविषयी काय भावना आहे की त्यांच्या ओटातली भावना पोटात, म्हणजे पोटातली भावना ओटावर आली. आणि हे जे आश्वासन कर्जमाफीचं होतं हे निवडणुकीपुरतं आश्वासन होतं, हे आज त्यांच्या वक्तव्यावरनं महायुतीतल्या नेत्यांची जी भावना आहे ही आज त्यांच्या वक्तव्यावरनं स्पष्ट झाली. त्यामुळे शेतकऱ्यांना यांना फक्त शेतकऱ्यांचं मतदान घ्यायचं होतं म्हणून कर्जमाफीचं खोटं आश्वासन दिलं होतं की आज त्यांच्याच मंत्र्यानं म्हणजे वगाच्या भरात बोलण्याच्या वगात मान्य केलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या मनातली भावना, त्यांच्या जे पोटात होतं ते त्यांच्या ओटावर आलेलं आहे. आणि ही भावना हे म्हणजे शेतकऱ्यांविषयी असंवेदनशील वक्तव्य करण्याचं किंवा सर्वसामान्यांविषयी असंवेदनशील वक्तव्य करण्याच्या ह्या महायुती सरकारमध्ये स्पर्धाच लागली. या स्पर्धेत अजून एक
पुण्यातील छत्रपती शिवाजीनगर मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनी आज पत्रकार परिषद घेऊन निलेश घायवळ प्रकरणात महाविकास आघाडीवर गंभीर आरोप केलेत. निलेश घायवळने बनावट पासपोर्ट बनवला, त्यावेळी राज्यात महाविकास आघाडीचं सरकार होतं. पोलीस व्हेरिफिकेशन अहवालात एकही गुन्हा दाखल नसल्याचं दाखवलं गेलं, हे अत्यंत संशयास्पद असल्याचा आरोप करत याबाबत चौकशीची मागणी मुख्यमंत्र्यांकडे केल्याची माहिती सिद्धार्थ शिरोळे यांनी दिली आहे.
निलेश घायवळ यांनी डिसेंबर 2019, आपण थोडा जो काळ आहे तो समजून घेतला पाहिजे. डिसेंबर 2019 रोजी फोर्ज डॉक्युमेंट्सच्या आधारे पासपोर्टसाठी अर्ज केला. त्याला पासपोर्ट हा जो इश्यू केला गेला तो मॅन्डेटेड प्रोसिजरच्या प्रमाणे subject to police verification report, म्हणजे आपल्याला पासपोर्ट हा subject to police verification report मिळतो. हा जो पोलीस व्हेरिफिकेशन रिपोर्ट आहे, जेव्हा रिजनल पासपोर्ट ऑफिसने मागून घेतला तेव्हा अहिल्यानगर, आपण परत एकदा अहिल्यानगर पोलीसने हा 15 जानेवारी 2020, मी तारीख परत रिपीट करतो, 15 जानेवारी 2020 ला सबमिट केला. त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती की निलेश घायवळ हा कोथरूड पुणे चा रहिवासी आहे, परंतु तो मूळ जो रेसिडेंट आहे तो सोनेगाव जामखेड अहिल्यानगरचा रहिवासी आहे. परत एकदा सांगतो की सोनेगाव जामखेड अहिल्यानगर इकडचा तो रहिवासी आहे. आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये 15/1/2020 रोजी आपल्याला सर्वांना माहिती आहे की त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी.
आता पाहूयात पुढचं वक्तव्य. तू मराठा समाजाच्या EWS आरक्षणाला विरोध करत नाही तर काय करतोस, असा सवाल मराठा आंदोलक मनोज जरांगेंनी छगन भुजबळांना केलाय. मराठ्यांच्या मुलांचं वाटोळं करण्याचं काम छगन भुजबळाने आयुष्यभर केलं. ओबीसी मराठा वाद लावून राजकीय फायदा उचलण्याचं काम छगन भुजबळ करतोय, अशी टीका जरांगेंनी केली आहे.
आम्हाला मात्र आरक्षण पाहिजे, बाकीचं शानपट्टी करायचीच नाही. आणि ते बी ओबीसीतूनच पाहिजे. जीआरला धक्का बी लागू देणार नाही. मग त्या दिवशी सरकारला दाखवी जीआरला धक्का लागला.
मराठ्यांच्या EWS आरक्षणाला आमचा विरोध आहे.
आणि मग हे काय चालू आहे? विरोध नाही हे का तू आरती करतो काय गणपतीची आरती केल्यासाठी? विरोध नाही हे काय मोर्चे कायसाठी येत मग? त्याला त्याने पक्क मराठ्यांना दुश्मन समजलेलं आहे. ते हमेशाच वैऱ्यासारखा मराठ्यांशी वागतो. मराठ्यांच्या पोरांचं जितकं वाटलं होईल आणि समाज जितका संपल हेच काम छगन भुजबळ आयुष्यभर करत आलाय आणि ते आयुष्यभर करत राहणार. ते ओबीसीला आणि मराठ्याला गावखेड्यात कधीच एक होऊ देणार नाही. तो कधीच समजून सांगणार नाही. उलट त्याचं हे वय आहे आता छगन भुजबळचं की या वयात त्यांनी असं सांगितलं पाहिजे प्रेसच्या माध्यमातून, बाबांनो मराठ्यांच्या जर सरकारी नोंदी सापडल्या, दस्तावेज सापडले तर मराठ्याला आरक्षण दिलं पाहिजे. मराठ्यांचे लेकरं आणि ओबीसीचे लेकरं काय वेगळे नाही आहेत, या भूमिकेत त्यांनी उतरायला पाहिजे. पण त्याला माहिती आहे मराठ्यांच्या नोंदी सापडल्यात म्हणल्यावर मराठा आरक्षणात जाणार आहे, पण मग आपल्या राजकारणाचं काय? मग ते ओबीसी मराठा वाद लावायचा आणि ते राजकीय फायदा उचलायचा, एवढंच काम छगन भुजबळ करतो. पण मी काय त्याला यश.
या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा न्यूज अनकट.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात. कोल्हापूर जिल्ह्यातील गावठाण वाढीसाठी शासनाने प्रत्येक गावासह शहरातील नगरपालिका महापालिकेच्या मूळ हद्दीपासून 200 मीटरचे रेखांकन पूर्ण करून त्याबाबतची स्पष्टता 1 नोव्हेंबर पूर्वी द्यावी, असं स्पष्ट निर्देश पालकमंत्री प्रकाश आबिटकरांनी भूमी अभिलेख विभागाला दिलेत. यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील गावठाण वाढीचा अडसर दूर होऊन नागरिकांची बांधकाम परवान्यांसह इतर किचकट अडचणीपासून सुटका होणार असल्याचं पालकमंत्र्यांनी स्पष्ट केलंय. बीडमध्ये बंदी घातलेला रेस्पी फ्रेश कप सिरपच्या 500 बाटल्यांचा साठा सापडल्याने एकच खळबळ उडाली आहे. या बाटल्या जप्त करत प्रशासनाने त्या तपासणीसाठी संभाजीनगरला पाठवल्यात. तपासणी अहवाल आल्यानंतर सिरपमधील डीईजीचं प्रमाण स्पष्ट होणार असल्याची माहिती सहाय्यक आयुक्त निमसे यांनी दिली आहे.
रेसिप फ्रेश TR ही औषध आहे, खोकल्याची औषध. त्याचे उत्पादक आहे रेडनेक्स फार्मास्युटिकल, अहमदाबादमधली कंपनी. त्याचे आपल्याकडं अहमदाबादमधूनच स्मार्टवेल वेलनेस प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचा डेपो पुण्यात आहे. तिथून 500 बॉटलचा आपले 4 होलसेलरकडे सप्लाय झाला होता. सदर औषधात डायथिलीन ग्लायकॉल कंटेंट असल्याचं मध्य प्रदेश गव्हर्नमेंटने आपल्याला कळवलेलं आहे. त्या अनुषंगे आपण त्यातील 157 बॉटलचा साठा परत मागवलेला आहे आणि एकूण 50 औषधा बॉटलचा साठा जो आहे तो मार्केटमध्ये रिटेलरकडे अवेलेबल झालेला आहे, तोही आपण रिटर्न मागवलेला आहे. सदर औषधावर शासनाने यापूर्वीच बंदी घातलेली आहे आणि आपण त्या अनुषंगे इतर त्या कंपनीची काही औषधं मार्केटमध्ये जी उपलब्ध आहेत त्याची नमुने घेऊन आपण प्रथम प्राधान्याने संभाजीनगर प्रयोगशाळेत पाठवत आहोत. त्याचे चाचणी अहवाल आल्यानंतर त्यावर कायदेशीर कारवाई घेण्यात.
कोल्हापूर जिल्ह्यातल्या तळसंदे गावातील एक शिक्षण संस्थेच्या हॉस्टेलमध्ये विद्यार्थ्यांना इतर वरिष्ठ मुलांनी अमानुष मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकाराबद्दल समाजातून संतापाची लाट उसळली असून पालकमंत्री प्रकाश आंबेडकरांनी जिल्हाधिकाऱ्यांना या प्रकाराची सखोल चौकशी करण्याचे आदेश दिलेत. तर मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेने मारहाण करणाऱ्या मुलांवर रॅगिंगचा गुन्हा नोंदवून त्यांची बालसुधार गृहात रवानगी करण्याची मागणी केली आहे.
कोल्हापूर जिल्ह्याचं नाव लौकिक असताना कोल्हापूर जिल्ह्याला एक काळिंबा फासणारा व्हिडिओ आज व्हायरल झाला. त्या व्हिडिओचं चित्रीकरण ज्यानं केलं, ॲक्च्युली त्या व्यक्तीला मी एक शाबासकी देतो आपल्या शिवसेना पक्षाच्या वतीनं. कारण जर हा व्हिडिओ व्हायरल झाला नसता तर ह्या शिक्षण संस्थेमध्ये जे काळाकुट्ट कारभार सुरू होता आहे ते उघडकीस आला नसतं. ज्या विद्यार्थ्यांनी ठराविक विद्यार्थ्यांना मारहाण केलं त्या विद्यार्थ्यांना निलंबित केलं असा आम्हाला आता प्राचार्यांनी शब्द दिला. जे रेक्टर म्हणून काम करतोय, रेक्टर म्हणजे वॉचमन असतील कदाचित, ज्यांचं लक्ष केंद्रित असतं, त्यांनाही त्यांनी निलंबित केलं असा आम्हाला शब्द दिलेला आहे. आम्ही त्यांना पुन्हा विनंती केली की ज्या लोकांनी, ज्या विद्यार्थ्यांनी मारहाण केलेली आहे त्यांनाही बाल सुधारगृहामध्ये टाकावं, कारण जर अशा गुन्हेगारी प्रवृत्तीचे हे विद्यार्थी असतील तर भविष्यामध्ये त्यांच्याकडून पुन्हा गुन्हा होऊ शकतो. हे याच्यामागचं मुख्य कारण होतं.
कृषी विभागामार्फत जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत यवतमाळ जिल्ह्यातील निवडक शेतकरी गटांना मासळी विक्रीसाठी फिरतं वाहन वाटप पालकमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी जिल्हाधिकारी विकास मीना, पोलीस अधीक्षक कुमार चिंता उपस्थित होते. राज्यातील शेतकऱ्यांचं मनोबल उंचावण्यासाठी शासन विविध योजना राबवत असल्याची माहिती पालकमंत्री संजय राठोड यांनी यावेळी दिली आहे. पुण्याच्या इंदापूर तालुक्यातील शेळगाव फाट्यावर आयशर टेम्पो आणि पिकअपची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात एकाचा जागीच मृत्यू झालाय. इंदापूर बारामती पालखी महामार्गावर शेळगाव फाट्यावर हा अपघात झालाय. यामध्ये हजारेवाडीच्या युवकाचा जागीच मृत्यू झालाय. या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा न्यूज अनकट.